नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात. आपण झकास मराठीवर नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. आज आपण तुमच्यासमोर एक अशा व्यक्तीशी भेटवणार आहोत, त्यांनी शून्यातून सुरुवात करून आज एक वेगळा विश्व बनवला. खरं तर जे लोक ट्रक्स लाईनमध्ये किंवा गाडी चालवतात, ट्रक चालवतात, त्यांच्याकरिता आजची ही मुलाखत, आजची व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. भारतामध्ये सरकारने आता BS6 model असलेलेच इंजन निर्मित कंपन्या करू शकतात असं एक धोरण आखलं. त्यामध्ये BS6 इंजनमध्ये DEF नावाचा एक फ्यूल लागतो, जो फ्यूल त्या ट्रकमधून किंवा गाडीमधून निघणारा जो कार्बन डायऑक्साईड आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतो. खरं हा DEF नावाचा इंधन आहे तो आज आपण ज्यांच्याशी आपण मुलाखत करणार आहोत, ज्यांच्याशी भेटणार आहोत, ते उद्योजक आहेत. ते DEF नावाचा फ्यूल बनवतात. तो फ्यूल बनवण्याची एक मशीन आहे इथे, ते मशीनसुद्धा मॅन्युफॅक्चर करतात आणि भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील मानेगावसारख्या एका छोट्याशा गावातून त्यांनी ह्या व्यवसायाची सुरुवात केली आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर त्यांनी बनवलेल्या मशिनी आणि तो DEF नावाचा इंधन आहे ते ह्या ठिकाणी येऊन ते एक्सपोर्ट करतात, विविध क्षेत्रामध्ये पोहोचवतात आणि जे लोक हा व्यवसाय सुरू करायचे आहे त्यांना प्रोत्साहनसुद्धा करतात. 2025चा महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कारसुद्धा त्यांना जाहीर झाला. त्या पुरस्काराचे मानकरी आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कशा प्रकारे हा DEF नावाचा इंधन आहे तो काम करतो, कशा प्रकारे त्यांनी हा व्यवसाय उभारला, कोणत्या चॅलेंजेसचा त्यांनी आजपर्यंत सामना केला आणि नवीन जे युवक आहेत ज्यांना उद्योग सुरू करायचा आहे त्यांनी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. आज आपण सर्व विषयांवर चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. आमच्यासोबत आज चर्चा करण्याकरिता PMR इंडस्ट्रीजचे CEO Prashant Gaydhane आहेत. भाऊ, स्वागत आहे झकास मराठीवर. नुकताच तुम्हाला महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार सुद्धा जाहीर झाला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नेमकं कशा प्रकारे आपण DEF जे इंधन आहे नेमकं काय आहे, कशा प्रकारे आपण लोकांना समजावून द्याल?
हा आपला 2019 साल, त्याच्या अगोदर आपल्या इथे BS3, BS4 असे गाड्यांमध्ये मॉडेल असतात आणि म्हणजे टेक्नॉलॉजी असते की ज्याच्यामध्ये प्रत्येक इंजिनचे वेगवेगळे टेक्नॉलॉजी गव्हर्नमेंटच्या नियमानुसार ते चालत कंपन्या मॅन्युफॅक्चरिंग करत असतात.
बरं.
याच्यामध्ये काय असते की आपल्या पृथ्वीवर सर्वात जास्त जो पोल्युशन आहे हा पोल्युशन गाड्यांच्या धुराच्या माध्यमातून होते. आणि अगोदर तुम्ही पाहिले असाल की रोडनं जेव्हा गाड्या धावत असतात त्या गाड्यातून पूर्ण काळा काळा धूळ निघते आणि त्या धुळामुळेच अनेक प्रकारच्या बिमाऱ्या पोल्युशन तयार होत होता, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटचा खूप मोठा नुकसान होत होता.
होतो. हं.
आता BS6 model तयार झाले तर गाडी आहे, डिझेल टाकला आहे गाडीमध्ये, डिझेल टाकला तर इंजिन फायर करेल, इंजिन फायर केला तर त्या इंजिनमधून धूर निघेलच. <coughs> मग त्या धूरला कमी कसा करायचा किंवा त्या धूरला पूर्ण त्याच्यातला कार्बन डायऑक्साईड नष्ट कसा करायचा?
हं.
तर जेव्हा तो गाडी धूर सोडते तर त्या धूरला कमी करायसाठी काहीतरी इंधन लागेल दुसरा किंवा दुसरी मशिनरीज लागेल.
हं.
तर त्याच्यामध्ये BS6 मॉडेलमध्ये कंपनीनेच एक सेपरेट इंजिन सिस्टम तयार केला BS याचा DEFचा, त्याला आपण डिझेल एक्झॉस्ट फ्युल्ड म्हणतो. डिझेल एक्झॉस्ट फ्युल्ड तो का करतो की जेव्हा गाडी फायर करतो तेव्हा गाडी फायर केल्याच्या नंतरमध्ये त्याच्यातून जो कार्बन डायऑक्साईड निघतो त्या कार्बन डायऑक्साईडवर हा आपला DEF म्हणजे युरिया, टेक्निकल ग्रेड युरिया, तो थंड असतो, एक त्याच्यामध्ये अमोनिया असतो, CO2 असतो.
हं.
त्याच्यामध्ये तो का करतो की त्या जो कार्बन डायऑक्साईड जो निघत राहतो बाहेर त्याच्यावर स्प्रे करतो आणि तो स्प्रे करून बाहेर पूर्णपणे कार्बन डायऑक्साईड म्हणजे विरहित मुक्त धूर गाडीतून बाहेर निघतो.
अच्छा.
धूर निघतच नाही म्हणाल तरी चालेल. म्हणजे आजच्या तुम्ही एक जर बघायचं झालं तर आपण सायलेन्सरच्या गाडीच्या सायलेन्सरच्या समोर तुम्ही एक तास नाही तर अर्धा तास जरी हात ठेवलं तरी तुमच्या हातावर 1% धूळ जमा होत नाही.
हं.
त्याच्यामध्ये हा फ्युल्ड आहे, वेगवेगळ्या कंपन्यांनी बनवला. अगोदर जसं टाटा कंपनीने गाडी मॅन्युफॅक्चरिंग केली, लेलँडनी मॅन्युफॅक्चरिंग केली, अशोक लेलँडनी, तर त्याच्यामध्ये त्या कंपन्या स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत होत्या. तर याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीमध्ये हा लिक्विडमध्ये येतो, म्हणजे वॉटर लिक्विडमध्ये येतो. तर याच्यामध्ये मी 2 वर्षाच्या अगोदर प्रवेश केला. तर सर्वात मोठा चॅलेंज होता की मार्केटमध्ये आपल्याला जर काम करायचं आहे तर गाडी एवढी सेन्सिटिव्ह बनल्या की त्याच्यामध्ये जे जसे गव्हर्नमेंट कंपन्यांनी गाड्या काढला तर गाड्या काढला तर त्याच्यानंतर मध्ये गाडी 100% राहील किंवा तिचा जो रिझल्ट आहे ते 100% देईल काही सांगता येत नाही त्याच्यामध्ये. तर ते पुष्कळ सारे चॅलेंजेस आले त्याच्यामध्ये. तर सर्वात मेन पार्ट दिला आहे DEF गाडीमध्ये, ज्याच्यामुळे गाडीची किंमत 6 लाख का 7 लाख रुपये वाढली. तर तो जो DEF जो लिक्विड आहे तो मॅन्युफॅक्चरिंगच्या काम आमचा आहे.
बरं. म्हणजे ह्या व्यवसाय आपण करावा, DEF manufacturing करावं असं का बरं मनात आलं तुमचं?
ॲक्च्युली कसं आहे, मी नवीन नवीन बिझनेसच्या शोधामध्ये असतो आणि ज्या बिझनेसमध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे त्या बिझनेसमध्ये मी तर म्हणतो कोणी मीच नाही कोणी पण नवीन उद्योजकांनी उतरू नये. आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कसं आपण स्वतः जो मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत आज आपला प्रोडक्ट, तर त्याची किंमत आपण ठरवतो, आपण कोणाच्या अंडरमध्ये राहून काम नाही करत. तर माझ्या 2013पासूनच इंटरेस्ट आहे की मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करत आहे आणि इंटरेस्ट होता माझ्या नवीन नवीन शोध करण्यामध्ये.
तर मी याच्यामध्ये काम करत असताना माझ्याकडे स्टार्टिंगला काय झालं, मी मध्यंतरीच्या काळामध्ये मी सुद्धा स्वतः ट्रक घेतले होते. माझ्याकडे BS6 truck होते. तर त्याच्यामध्ये आम्ही जो DEF लागत होता तो DEF जो आहे मी मार्केटमधून विकत घेत होतो. तर विकत घेत असताना मी स्वतः बघितलं की म्हणलं याची डिमांड खूप जास्त आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा कंटिन्यू वाढत जाईल, याला तोड नाही आणि गव्हर्नमेंट याला बंद करणार नाही आहे. तर मी याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि तो स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करायचा. आपण कोणाच दुसऱ्याची डिस्ट्रीब्युटरशिप किंवा डीलरशिप नाही करायचं, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करायचं. तो झाला.
तुम्ही DEF सोबतच तुम्ही त्या DEF बनवण्याची मशीनसुद्धा मॅन्युफॅक्चर करत आहात आणि त्या मशीनसुद्धा भारतभर पोहोचवतात.
हां हां,
मग मशीन निर्माण करतं, प्रोडक्ट तर आपण बनवणं शिकलं, पण ते मशीनच तर प्रोडक्ट बनवायला कसे शिकलं किंवा ती कशी बनवली?
याच्यामध्ये काय आहे की मॅन्युफॅक्चरिंग करतो, माझे एक सिम्पलसा सिद्धांत गणित असते मॅन्युफॅक्चरिंग करत असताना की एखादी जर प्रोडक्ट आपण मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत तर तो प्रोडक्ट बनवायची मशीन मार्केटमधून न घेता आपण स्वतः बनवायची.
मशीनही आपणच बनवायची.
हां, कोणतंच प्रोडक्ट राहो. आता माझ्यासमोर एक दुसरा बायोकोलचा एक प्रोजेक्टवर काम चालू आहे, तर तो बायोकोल पण बनवायचा आहे, तर मी मशीन मार्केटमधून नाही आणणार, मी मशीन स्वतः तयार करीन, त्याच्यावर रिसर्च करीन पूर्णपणे आणि त्याच्यातून तो प्रोडक्ट जाईल की ज्याच्याकडून मला कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी पडेल आणि क्वालिटी बेस्ट राहील. आणि मशीन मॅन्युफॅक्चरिंगचा विषय जर पकडला आपण याच्यामध्ये DEFमध्ये, तर DEF मशीनमध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये खूप मोठा चॅलेंज आहे, एवढा सोपा विषय नाही आहे. म्हणजे पुष्कळसे आता मला पूर्ण भारतभरातून पकडा किंवा महाराष्ट्रातून कंटिन्यू फोन येत असतात. मी इंडिया मार्टवर माझा नंबर पूर्ण पब्लिश आहे, गुगलवर नंबर पब्लिश आहे, त्या कारण मला दिवसभर फोन येत असतात कंटिन्यू. म्हणजे सर्व दुखी आहेत याच्यामध्ये. याचं कारण काय आहे की जसा ऑइल गाड्याच्या इंजिनमध्ये जो ऑइल जातो, कूलंट, ही टेक्नॉलॉजी जी आहे ही कमीत कमी 100 वर्ष पुराणी टेक्नॉलॉजी आहे. आणि हा DEF urea जो म्हणतो ही टेक्नॉलॉजी 2019ची आहे, म्हणजे एकदम लेटेस्ट आहे, नवीन आहे. याच्यामध्ये लोकांना नॉलेज नाही आहे. दुसरी एक गोष्ट, जे कंपन्या मशिनऱ्या बनवतात त्यांनासुद्धा नॉलेज नाही आहे का युरियामध्ये काय असते, DEFमध्ये काय असते, त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू प्रेझेंट पाहिजेत, कोणत्या वस्तू अबसेंट पाहिजेत. म्हणजे गाडी एक जीव आहे, तिच्या जीवाला लागणारा जे काही घटक आवश्यक घटक आहेत ते ठेवणे आहेत आणि जे घटक आवश्यक नाहीत त्याला इरेज करणे. तर काम करत असताना मला एवढा चॅलेंज आला की मी स्वतः हारलो होतो याच्यामध्ये पूर्णपणे. म्हणजे मी ट्रक विकून टाकले, पूर्ण फायनान्स जो पण होता आपल्याकडे, जो बॅलन्स होता तो पूर्ण मी याच्यामध्ये लावून टाकला. आणि मी सुद्धा दुसऱ्याकडून एक मशीन विकत आणली होती की मला नॉलेज नाही याच्यामध्ये, मी का केल्या पाहिजेत. मग मी काही विचार न करता 7 ते 8 लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि दुसऱ्याकडून एक मशीन, दुसऱ्या कंपनीकडून एक मशीन आणली. दुसऱ्याकडून मशीन आणली, पूर्ण सेटअप मी तयार केला. ऑलरेडी मी 2013पासून या मशिनरींच्या कामामध्ये आहो, तर पूर्ण सेटअप मी केला. केल्याच्या नंतरमध्ये ती जी मशीन आणला आपण, त्या मशीनमध्ये पकडून चला की 500 लिटर युरियामध्येच ते मशीन पूर्णपणे चोकअप झाली.
अच्छा.
तर मार्केटमध्ये आपण समजा मटेरियल खरेदी करून राहिलो, आपल्याला त्याच्या नॉलेज नाही आहे, काही नाही आहे, आणि आपण त्याच्यामध्ये तो मार्केटमधून जो पण मटेरियल येतो तो मटेरियल आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचा येऊन राहिला की खराब क्वालिटीचा येऊन राहिला तो सुद्धा आपल्याला समजत नव्हता. मशीन पूर्णपणे चोकअप झाली. आता पूर्ण हारला माणूस, आता काय करायचं? मग आपण स्वतः संशोधन चालू केलं त्याच्यावर, माझी टीम आणि मी. त्याच्यामध्ये पुष्कळ सारे चॅलेंजेस आले की फिल्टर करणे म्हणजे कसा, आता कोणाला काय वाटते का आपल्याला हे जे DEF बनवतं काय मशीनमध्ये टाकणे, बनवणे आणि काढणे, तसं नाही आहे. याच्यामध्ये काय आहे की जसं RO असते, पाण्याचा RO असते 1000 लिटरचा, तर त्याची एक कॅपॅसिटी आहे 1000 लिटर पर आवर, बरोबर आहे.
पाण्याचं.
1000 लिटर पर आवर म्हणजे एका तासाला तो कसाही करेल पण 1000 लिटर पाणी देईल.
हो.
त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही क्वालिटीचा पाणी टाका, खारट टाका पाणी किंवा गोड टाका किंवा एकदम मातीयुक्त पाणी टाका, पण तो का करेल एका तासाला 1000 लिटर देईल. त्याचं कारण काय आहे 1000 लिटर देईल, त्याच्यामध्ये 60-40चा रेशो आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण 60% वेस्ट करून राहिला आणि 40% यूज करून राहिला, त्याच्यामुळे तो 1000 लिटर देईल, तो झाला पाणी.
यूज करून राहिलो.
पण युरिया DEF ही वस्तू महाग आहे, याच्यामध्ये काय करायला आपल्याला 100% यूज आहे, एकही वेस्टेज नाही आहे. तर त्याच्यामध्ये जो वेस्ट जो आहे तो वेस्ट न करता 100% यूज करून त्याला आपल्याला एकदम प्युअर बनवणे आहे, पाण्यापेक्षा पण प्युअर.
अच्छा.
तर मग आता त्याच्यामध्ये पहिला अभ्यास करणे आहे की आपल्याला गाड्यांचा, का गाड्यांमध्ये का लागून राहिला, गाड्यांची डिमांड काय आहे, गाड्यांमध्ये जो मटेरियल जात आहे त्याची डिमांड काय, मग आपण मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत त्याची डिमांड काय आहे, त्याचा TDS किती आहे, त्याचा pH किती आहे, त्याची टर्बिडिटी किती आहे, त्याचा प्युरिटी किती आहे, ह्या पुष्कळ साऱ्या गोष्टीचा पहिला अभ्यास करावा लागेल की आता आपल्याला ह्या वस्तू आपल्याला याच्यामध्ये प्रेझेंट ठेवणे आहेत.
बरं.
आणि सर्वात महत्त्वाचा चॅलेंज आहे क्लिअरिटी. क्लिअरिटी म्हणजे ट्रान्सपरन्सी त्याची युरियाची.
युरियाची.
त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी म्हणजे कसं की तो जो आता माझ्याकडे हा दाखवतो, हा लिक्विड आहे, बरोबर आहे,
हां. हां.
आणि हा रॉ आहे, ठीक आहे.
हां.
हा माझ्याकडे रॉ आहे आणि हा प्युअर लिक्विड आहे. हा 8 महिने पुराणा लिक्विड आहे,
हा वाला.
हा 8 महिने पुराणा लिक्विड हा आहे.
त्याच्यापासून आपण
हा आपण मशीनमध्ये टाकला,
हा विकत आपण तशा प्रकारे घेतो.
हा बनते जेव्हा आपण रॉ बनवतो ना तेव्हा अशा पद्धतीचा बनते, ठीक आहे.
अच्छा.
हा मी टाकला आणि मी हा बनवला आणि याच्यातून मला वेस्ट एकही नाही करणे,
अरे बापरे.
याच्यातून मला वेस्ट एकही नाही करणे.
त्याच्या पूर्णपणे यूज करून आपल्याला अशा प्रकारे बनवायचे आहे.
हां, तेव्हाच तर मी प्रॉफिटमध्ये राहणार ना. जर याच्यामधून मला वेस्ट केलं तर मग काय राहिला, वस्तू महाग आहे. हा चॅलेंज आहे. आणि गाडीची डिमांड आहे 5 मायक्रॉन, म्हणजे 5 मायक्रॉनच्या फिल्टरमधून आपल्याला लिक्विड पास करणे.
लिक्विड पास करणे.
लिक्विड पास करत असताना त्या लिक्विडमध्ये सर्वात जास्त असतात कलर्स, <coughs> जे आपल्या डोळ्याला दिसत नाही, त्याला आपण टर्बिडिटी म्हणतो टेक्निकल लँग्वेजमध्ये.
अच्छा.
तर ती टर्बिडिटी आपल्याला काढायची आहे, ते टर्बिडिटी आपल्याला डोळ्याला दिसत नाही, पण तो फिल्टर पकडत आहे, त्याच्यामुळे गाड्या खराब होत आहेत.
हं. हं.
आणि कंपनीवाले सरळ ठिकरा फोडतात दुसऱ्यावर की तुम्ही दुसऱ्या कंपनीचा युरिया टाकला किंवा लोकल क्वालिटीचा DEF टाकले म्हणून तुमच्या गाडी खराब झाली.
खराब झाली.
त्याच्यामध्ये मला काय करणे आहे, तो कलर्सही तिथून आउट करणे. तर मी काय केलं, त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी विकसित केली की स्वतःच्या याच्यावर की 0% वेस्टमध्ये 0.01 मायक्रॉन याच्यातून मी पास करत आहो.
हं.
त्याच्यातून तो पास केल्यानंतर मला 100% रिझल्ट मिळाला की आज माझ्या पकडून त्याला पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये प्रोडक्ट विकत आहे की त्याला चॅलेंज नाही.
आपण एवढा मोठा व्यवसाय उभारला, सर्वसामान्य आपण कुटुंबातून येता, गरीब परिस्थितीतून आपण शिक्षण घेतलं, मोठे झालं. बरं, एवढा मोठा व्यवसाय चालवण्याकरिता अडचणी कोणत्या निर्माण होतात, कोणकोणत्या अडचणी दर दिवशी येतात?
व्यवसाय करत असताना आपल्या भारतामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी माझ्या तरी मते जगामध्ये कोणत्या देशात येत नाही. आजच्या काळामध्ये जो एखादा व्यक्ती समजा उद्योजक बनत असेल किंवा एखादी व्यवसाय लावत असेल तर त्याला चॅलेंजेस खूप आहेत, कारण का गव्हर्नमेंटचे नियम खूप जास्त आहेत.
हं.
आता 2014पासून पुष्कळसे नियम शिथिल शिथिल झाले आहेत, पण आता मी 2012मध्ये उतरलो याच्यामध्ये, तर लोखंडाचे चणे जे आहेत ते कसे चावले जातात हे आम्हाला माहीत आहे.
हं.
ऑफिशियली अडचणी, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे नियम, कायदे कानून, की एखादी उद्योग जर लावायचा असला तर आपल्याला किती प्रकारच्या Permission, NOC आणावं लागतात, ह्या पुष्कळ साऱ्या गोष्टी आहेत.
Permissions, NOCs.
तर त्याच्यामध्ये 2013मध्ये जेव्हा मी एक सिम्पलसा विषय सांगतो, मी बहुत गरीब परिस्थितीतला, माझे वडील मी लहान असताना म्हणजे पकडवा मी 16-17 वर्षाचा असताना माझे वडील मरण पावले. माझे वडील दुसऱ्याकडे ट्रॅक्टर ड्रायव्हर होते. आमची परिस्थिती म्हणजे एकदम गरीब परिस्थिती, जमीन नाही, काही नाही घरी पूर्ण. माझी आई पण दुसरीकडे मोलमजुरी करायची, काम करायची. मी अगोदर मोबाईल दुरुस्तीचा व्यवसाय सुरू केला स्टार्टिंगला, ज्यावेळेस नवीन मोबाईल निघाला, टेक्नॉलॉजी नवीन निघाली त्यावेळेस, जेव्हा कोणीच नव्हता मार्केटमध्ये, तर मोबाईल दुरुस्तीचा व्यवसाय सुरू केला.
हं. हं.
त्याच्यामध्ये मला खूप यश मिळालं.
हं.
आपण या ठिकाणी जिथं बसलो आणि याच ठिकाणी माझी मानेगावसारख्या ठिकाणी मोबाईलची दुकान होती. आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो 2007
हं.
नाही 2000 हो 2007, 8, 9 या काळामध्ये माझ्याकडं गोंदियापासून तर वडस्यापासून तर देवरीपासून कस्टमर लाईनमध्ये उभे राहत या मानेगावमध्ये, खेड्यामध्ये. लाखनीला पण एक आणि भंडाऱ्याला पण नाही, पूर्ण क्षेत्रातून माझ्याकडे मोबाईल रिपेअरिंग म्हणा किंवा मोबाईलमध्ये जेव्हा डाउनलोडिंग वगैरे पुष्कळ सारे टेक्नॉलॉजी होते, मेमोरी कार्ड वगैरे जे कोणाला समजत नव्हते. नोकियाचा कार्ड होता, नोकियाचे नवीन नवीन 6600 चांगले चांगले मोबाईल, हे समजतच नव्हते.
गाणे भरायला लोक येत होते.
हां, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो इंटरनेटचा जमाना नव्हता.
हं.
आता हे निघलंच म्हणून माझ्या याच्यातून त्या व्यवसायाकडून मी येत आहो. त्यावेळेस इंटरनेट म्हणजे कोणाला माहीतच नव्हता, कोणी यूजच नव्हता करत. साधा डब्बीवाला मोबाईल यूज करत आणि त्याच्यामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग BSNLची सिम. जस्ट एअरटेल लॉन्च झाला होता आपल्या इथं, आमच्या इकडं लाखनीमध्ये वगैरे. तर त्यावेळेस मी एक मोबाईलवरून पहिल्यांदा पुऱ्या आपल्या अख्ख्या म्हणजे आता मी बाहेर तर रिसर्च नाही केला, पण अख्ख्या जिल्ह्यातून आम्हाला, माझी दुकान होती मोबाईलची, तर आम्हाला डेमो कार्ड मिळत होते रिचार्ज मारण्यासाठी. त्याच्यावर आम्हाला अनलिमिटेड इंटरनेट फ्री मिळत होता. पण इंटरनेट का राहते हाच माहीत नाही आपल्याला, गुगल का राहते हा पण माहीत नाही. 2007ची कंडिशन आहे, तेवढा विकसित नव्हता जेवढ्या आता टेक्नॉलॉजी विकसित आहे किंवा लोकांना माहीत आहे ना, तेव्हा काहीच माहीत नव्हता. तेव्हा 2G होता, 4G नाही, 3G नाही आणि 5G पण नाही, 2G. मी त्यावेळेस ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीच्या द्वारे त्यावेळेस मी mobile to computer internet connect केला होता. तो खूप मोठा अचिव्हमेंट होता माझ्यासाठी त्यावेळेस. म्हणजे एक अलगच विषय होता तो की इंटरनेट आपण वापरून राहिलो, तो एक वेळा आपण बटन दाबल्यावर पुष्कळ वेळपर्यंत वाट पाहावं लागत होती. त्याच्यामुळे पुष्कळ साऱ्या गोष्टी डाउनलोड करणे, शिकणे, हा पुष्कळ सॉफ्टवेअर डाउनलोड करणे हा पुष्कळ विकसित झाला. त्याच्यामुळे माझा काम खूप वाढला होता. माझा पहिला आहे मी त्या काळामध्ये की बिना कनेक्टिव्ह, पहिलं ब्रॉडबँड होता, मोबाईलने कनेक्ट कर, म्हणजे घरच्या ज्याच्या घरी टेलिफोन आहे त्याला इंटरनेट मिळत होता ते तासाप्रमाणे. मी मोबाईल थ्रू कनेक्ट केला होता. तो मोबाईलच्या 2013पर्यंत मी मोबाईलचं काम केला, तो खूप चालला. त्याच्यानंतर म्हणजे मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंगकडे वळलो. मॅन्युफॅक्चरिंग करत असताना माझ्याकडे पैसे नाही, घरची परिस्थिती खराब, तेवढा काही आता मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण करतो, एखादी उद्योग लावतो म्हटला तर कमीत कमी 30-40 लाख रुपये लागतात, आपल्याकडे तेही पैसे नाही. बँकेतून लोन उचलतो म्हणला तर गॅरेंटर ठेवायसाठी आपल्याकडे गॅरेंटरही नाही आणि आपल्याकडे प्रॉपर्टी पण नाही मॉर्गेज करण्यासाठी. आता काय केलं पाहिजे? तर मी खादीग्राम उद्योगमध्ये अप्लाय केलं. तुम्हाला सांगतो भाऊ, खादीग्राम उद्योगमध्ये त्या काळामध्ये 2013मध्ये जो त्रास मला झाला, मी तो त्रास अक्षरशः मी आताही जर का अनुभवलो तर तो मी काटे उभे होतात. म्हणजे 25 लाखाची केस सँक्शन करण्याकरता त्यावेळेस मला 2013मध्ये कमीत कमी 2 लाख रुपये वाटायला लागले होते. त्रास होऊन गेला होता, रडकुडीत जीव येत होता त्यावेळेस की आता काय केलं पाहिजे आपण. आणि तरी पण सँक्शन होईल याची काही गॅरंटी नाही, बँक डायरेक्ट लोन द्यायला तयार नाही, सबसिडीवाले लोन, आपण सबसिडी मिळते म्हणून आपण त्याच्याकडे गेलो, तिथून साधी बँकेपर्यंत केस यासाठी 2013चा काळ पहा, त्यावेळेस ऑनलाईन पद्धती नव्हती, ऑफलाईन हाताने फॉर्म भरा द्या. त्यावेळेस एक विचार केला मी की आता आपल्याला करायचेच आहे तर एक सोन्याची चप्पल आणि एक चांदीची चप्पल सोबत घेऊन जायची, ज्याला जे लागते ते मारायची आणि पुढं वागायचं. हे करत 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 तेव्हा माझा लोन सँक्शन झाला. तर मला एक चांगले मॅनेजर मिळाले बँकेत. आता पण मी त्यांचं नाव घेतो, चिंदालोरे साहेब म्हणून, इथं ग्रामीण बँकेमध्ये टाकलं.
त्यांनी मला एक गव्हर्नमेंटची स्कीम सांगितली होती की CGTMSEच्या माध्यमातून आपण तुमचा लोन सँक्शन करू. त्यांनी मला त्यावेळेस म्हणतात ना का, जेव्हा समोर कुठं जायचं असलं तर निसर्ग साथ देते, तकदीर, त्यावेळेस बिना मार्गेज आणि बिना गॅरंटरने त्यांनी मला 25 लाख रुपये लोन दिला सँक्शन करून. ते कुणाला सँक्शन करत नाही, असं बँकवाले तर करतच नाही. त्यावेळेस मला करून दिलं. सुरुवात तिथून झाली. तेव्हा आपण पॅकेज ड्रिंकिंग वॉटरमध्ये आलो. पॅकेज ड्रिंकिंग वॉटरमध्ये आल्याच्या नंतरमध्ये आपण त्याला 2018-19पर्यंत चालवला आणि त्याच्यानंतरमध्ये मग आपण या उद्योगामध्ये आलो.
आर्थिक अडचणी खूप येतात.
आर्थिक अडचणी खूप येतात. म्हणजे आजच्या पिढीला काम करत असताना पण अडचणी आहे, आजही अडचणी आहेत. पण तुम्हाला एक विषय सांगू का, प्रॉब्लेम कोणता आहे की आपला आजचा जो युवा वर्ग आहे, ज्याला बिझनेस लावायचा आहे, तो व्यक्ती भरकटत आहे. तो भरकटत आहे म्हणजे प्रॉब्लेम कसा आहे, आता मी जेवढ्या अनुभवातून तुम्हाला गोष्टी सांगत आहो किंवा माझ्या आता कोणापर्यंत तरी माझ्या विषय जातील, प्रॉब्लेम कसा आहे की आपण कोणाला विचारत नाही आणि जर विचारला तर तो समोरचा माणूस योग्य मार्ग दाखवत नाही. मार्गदर्शक चांगला पाहिजे. जर तुम्हाला मार्गदर्शक जर बरोबर नाही मिळाला तर तुम्ही पूर्णपणे डुबाल. मार्ग दाखवणारा चांगला पाहिजे. आम्हाला मार्ग दाखवणारा कोणीच नाही भेटला, पण आम्ही स्वतःच्या रिस्कवर केला. मी रिस्क खूप घेतो, खूप घेतो रिस्क, म्हणजे मी आखरी स्टेजपर्यंत रिस्क घेतो. कोणतं काम करायचं राहील रिस्क घेतो. आपल्या हिंदू, आपल्या OBC वर्ग म्हणा किंवा जो बिझनेसमध्ये आहेच नाही, ज्या प्रवाहातच नाही आहे, तो कोणत्या ना कोणत्या इंजिनिअरिंग किंवा शिक्षणाकडे वळतो. शिक्षणामध्ये डोका नाही चालला तर मग कुठं ना कुठे मोलमजुरी करतो. प्रॉब्लेम कोणता आहे सर्वात मोठा, का आजची जी पिढी आहे त्याला एखाद्या बिझनेसमध्ये उतर म्हणला तर तो सरळ म्हणते का मला जमत नाही. त्याचा प्रॉब्लेम कोणता आहे का त्याच्या बापाने नाही केलं, त्याच्या बापाच्या बापाने नाही केलं, त्याच्या बापाने नाही केलं, त्याच्या पिढीमध्ये कोणीच बिझनेस नाही केला, मी कसा करू? हा एक बहुत मोठा प्रश्न आहे त्याच्याजवळ. आणि त्याला घरून जो प्रोत्साहन भेटायला पाहिजे आईवडिलाकडून किंवा परिवाराकडून, तो प्रोत्साहन मिळत नाही. सगळ्यात जास्त आजच्या आईवडिलाला शिकायची आवश्यकता आहे का आपला मुलगा जर काही करतो म्हणते तर त्याला पूर्णपणे झोकून द्या, तुम्ही त्याच्यावर रिस्क द्या. जसं माझ्या वेळेसचा मी सांगतो, माझी आई, माझे वडील तर म्हणजे माझी आई, जर माझ्या लोक समजा करतो म्हणला तर घरचे लोक 17 प्रश्न विचारतात. माझ्या आईनं मला पूर्ण खुला सोडून दिला होता, तू कर, मला माहीत आहे माझा मुलगा कुठंतरी चांगला करेल. म्हणजे हा एक मेन सपोर्ट पाहिजे. पैशाचा सपोर्ट नाही राहिला तरी चालते, पण एक मानसिक सपोर्ट पाहिजे.
बरं, जर नव्या पिढीनं जर व्यवसाय उभा राहायचा आहे, कसल्या इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे, कशा कोणत्या गोष्टी चॅलेंजेस काय आहेत, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे?
हां, मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमध्ये जर आपल्याला उतरायचं आहे तर सर्वात अगोदर संशोधन आवश्यक आहे. संशोधन कशाचा, की जो प्रोडक्ट आपण मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत तो प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करत असताना त्याला लागणारा रॉ मटेरियल,
हं.
आणि तो आपण इझिली विकू शकतो असा मार्केट आणि ट्रान्सपोर्ट, ह्या 2 ते 3 गोष्टीकडे लक्ष सर्वात जास्त देणे आवश्यक आहे की मी एखादी मॅन्युफॅक्चरिंग लावत आहोत तर मला याच्यासाठी लागणारा रॉ मटेरियल हा इझिली अवेलेबल मिळते का आणि मी जो हा मार्केटमध्ये इझिली विकू शकतो का. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची विषय की तो करते म्हणून मी केल्या पाहिजे जरुरी नाही, समोरचा व्यक्ती करते म्हणून मी केल्या पाहिजे जरुरी नाही. आपल्याला काय करणे आहे, आपल्याला रिसर्च करणे आहे की आपल्या इंडियामध्ये सगळ्यात कमी अडचण कोणत्या गोष्टीची आहे, कोणती वस्तू इंडिया इम्पोर्ट करते बाहेरच्या देशातून किंवा बाहेरून बोलावते किंवा हा राज्य दुसऱ्या राज्यातून बोलावते, आपल्या राज्यात ते बनत नाही, त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काहीतरी नवीन नवीन प्रोडक्टकडे गेल्या पाहिजे.
बरं, आपण जे मशीन मॅन्युफॅक्चर करता DEF बनवण्याची, त्याचं काय मॉड्यूल आहे, कशा प्रकारे मॅन्युफॅक्चर करता, किती आजपर्यंत आपण मशीन बनवले, कुठं कुठं आपण ते विकले, त्याचं काय मार्केट आहे?
आतापर्यंत आपण कमीत कमी 60 मशीन मार्केटमध्ये गेले आहेत या 2 वर्षाच्या काळामध्ये आणि आता ऑर्डर पूर्ण लाईनअप आहेत आमचे, आम्हाला पूर्ण भारतातून डिमांड आहे. आणि माझे मशीन UP, Bihar, Jharkhand, Odisha, याच्यामध्ये छत्तीसगडमध्ये पुष्कळ कमी गेले, MP असे पुष्कळच्या ठिकाणी गेले आणि सक्सेसफुल झाले ते पूर्ण.
बरं,
म्हणजे आम्ही कुणाच्या इथे जाऊन प्रॅक्टिकल नाही करत, आमचा 100% सक्सेस आहे तो, सक्सेस रेट फुल आहे.
त्या मशीन मग आता DEF बनवण्याचा उद्योग त्या लोकांनी सुरू केला आहे.
सुरू केला, कमवत आहेत पैसा.
बरं, इथं जर भंडारामध्ये, गोंदियामध्ये, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये जर कोणाला हा व्यवसाय उभा करायचा आहे, कशा प्रकारे ते सुरू कसे करू शकतात, काय स्टेप्स आहेत?
भंडारा गोंदियामध्ये जर सुरू करायचं आहे तर त्यांना अगोदर आम्हाला भेटायला लागेल सर्वात अगोदर. मशीन जर पाहिजे किंवा मशीनीमध्ये जर त्यांना मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इंटरेस्ट आहे काम करायचं तर आम्ही त्यांना प्रोत्साहन करू.
मार्केट आहे?
मार्केट BS6चा मार्केट, हा जो DEF जो मार्केट आहे, ही काळाची गरज आहे,
अच्छा.
ही काळाची गरज आहे, कमी नाही होणार आहे ना. हे दिवसेंदिवस जसं 2019मध्ये जेव्हा सुरुवात झाली तर 2019मध्ये एका वर्षामध्ये पकडून चला की आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 लाख गाड्या आल्या असतील. पण आता तर कंटिन्यू तर गाडी घेणारे तर तयारच आहेत ना, आणि घेतील तर कोणती घेतील, नवीन BS6च घेतील, डिमांडेबल काम आहे, त्याच्याशिवाय गाडी चालत नाही समोर.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत आज जुळण्याकरिता आणि माहिती दिल्याबद्दल. तर हे होते PMR इंडस्ट्रीजचे CEO Prashant Gaydhane. कशा प्रकारे यांनी हा DEF बनवण्याचा, एक इंधन बनवण्याचा व्यवसाय सुरू केला, त्याच्या मशीन्सची कशा प्रकारे ते मॅन्युफॅक्चरिंग करतात, कोणत्या चॅलेंजेसचा त्यांना सामना करावा लागला, कोणत्या अडचणींना सामना करून ते आज इथंपर्यंत पोहोचले, एवढा मोठा व्यवसाय त्यांनी उभारला, यांनी आज स्पष्टपणे आम्हाला सांगितलं, आमच्यासोबत चर्चा केली. आपण झकास मराठी पाहत आहात. आजची व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.